तर शेतकऱ्याच्या नावावर या गुट्टे महाशयानं, पहिल्या आमदारानं प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावर, ज्या ज्या शेतकऱ्यानं कारखान्याचे शेअर्स भरले होते त्या शेतकऱ्याच्या नावावर कर्ज उचलून शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्याला डाग नव्हता कर्जाचा आज्या पंजापासून, त्याच्या जमिनीला त्याच्या जमिनीला बोजा लावायचं काम ह्या गुट्ट्यानं केलंय.
हे हरामखोर लोक, हरामखोर लोक हे काहीच काम नाही.
कामं केली का?
ते माहित बी नाही आमदार आहे म्हणून.
काहीच काम नाही.
त्याचे काम कागदा होतं, त्याचे विकास नाही.
असं आहे का?
त्या बहिणीला दीड हजार रुपये महिना लोकांना देऊन काय चिवत्या बनवायचं काम करत आहे का सरकार?
अजितदादा चोर, अशोक चव्हाण आणि अजितदादा आणि फडणवीस आणि ते शिंदे एक मोदी पडत नव्हता. या या तिघाच्या कारणामुळे मोदी पडला.
कुत्र्याला असा तुकडा टाकले आणि दीड दीड हजार रुपये, हजार हजार रुपये वाटायचे लोकांना, ते फुकटचं खायची सवय लावायची आणि मग इलेक्शन मध्ये मतदान करून घ्यायचं, हे भाजपचं काम आहे.
समोरच राहायचं. या शेतकऱ्याला काही कळतच नाही. पाच हजार दिले की चले खायला. अरे, ही योजना पुऱ्या बंद करून टाकी इथून तिथून.
विशाल भाई सौ टक्के येणार आहे.
असं आहे का?
गुटे.